तर रामकृष्ण ही सगळ्यांना, माझं नाव किशोरी. तसं तुम्ही ह्या व्हिडिओच्या टायटलमध्ये बघितलं असेलच, आज मी निघालेली आहे मुंबईवरून पुण्याला, कारण की आज मी सर्व पुण्यातील गणपतीची मंडळ फिरणार आहे. आणि तसं पुण्यातील गणपती माझे खूपच जास्त फेवरेट आहेत, कारण की मला तिथलं डेकोरेशन आणि गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला खूपच जास्त आवडतं. त्यामुळे आज आहे दिवस दुसऱ्या गणपती बाप्पांचा आणि आपण अगोदरच जाणार, कारण की नंतर नंतर खूपच जास्त गर्दी वाढते. त्यामुळे लवकरच जाऊन सगळे डेकोरेशन्स बघूयात आणि ते तुम्हाला सुद्धा दाखवूयात, कारण की माहिती आहे मला की तुम्हाला सुद्धा एक्साइटमेंट असणार आहे की पुण्यांचे डेकोरेशन्स कसे असतात, कारण की माझे तर ते खरंच खूप जास्त फेवरेट आहेत. आणि आता मी पोचलेली आहे लोणावळ्याला आणि लोणावळ्याचं वातावरण बघा, इतका पाऊस पडतोय आणि इतकं संपूर्ण काळं काळं वातावरण झालंय ना. तसं दुपारचे वाजलेत तीन साडेतीन आणि असलं वातावरण असलं भारी वाटतंय ना, आणि मला हे वातावरण खूपच जास्त आवडतं. पण जर आपण आज पुण्याला गेलो आणि पाऊसच पडत असेल तर आपल्याला मंडळ व्यवस्थित फिरता येतील की नाही हा खूपच मोठा प्रश्न आता मला विचार करते तर आलाय, कारण की आपल्याकडे आजचाच दिवस आहे, उद्या परत गावी जायचं आहे. त्यामुळे आज एका दिवसात संपूर्ण पुण्यातले मंदिरं फिरायचं असं मी ठरवलं आहे, संध्याकाळी रात्री आणि उद्या सकाळी जेवढे काय होतील. तर बघूया आता कसं होत आहे. Let's hope for the best. पण सध्या आपण हे वातावरण एन्जॉय करू. आणि हो, जर तुम्ही हा चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, त्यासोबतच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकन पण दाबा, कारण की आपण खूप सारे एक्साइटिंग व्हिडिओज ह्यापुढे आणणार आहोत. आणि चला आता भेटूया डायरेक्ट पुण्यामध्ये. चला आता उतरलोय पुण्यात, आता त्या मैत्रिणीकडे जाऊया जिच्यासोबत आज आपण गणपती मंडळ फिरणार आहे. तर जसं की मगाशी मी पुण्यात उतरली आणि आता मी आली आहे नोविताच्या घरी. ही आहे नोविता, इकडे ये. ही आहे नोविता. तर हिच्यासोबत आज आपण सगळं गणपती मंदिर मंडळ फिरणार आहे आणि संपूर्ण व्लॉगमध्ये ही तुम्हाला दिसेल. तर चला बघूया. तसा बराच वेळ झालाय निघायला आम्हाला, कारण की कंटिन्युअस पाऊस होता. आता पाऊस थांबलाय, आता जाऊयात आणि सर्व मंडळं फिरून येऊयात.
आम्ही पुण्यातले मंडळ फिरायला स्कूटीवरतीच बाहेर पडलो आणि बाहेर पडताच इतका जो जोरात पाऊस सुरू झाला ना, आम्ही हळूहळू थांबत थांबतच मंडळांजवळ पोचलो.
आता आम्ही आलेलो आहोत नारायण पेठेमध्ये आणि त्या मातीचा गणपती ट्रस्ट आहे. हे बघा, इथे मस्त नाटक चाललंय टिळकांचं.
म्हणजे बेसिकली टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव का, कधी आणि कसा सुरू केला हे सर्वच ह्या नाटकामध्ये एकदम अप्रतिमरित्या दर्शवलं होतं.
थोडं पुढे जातो, पुढे.
असे सांगणाऱ्या यदुकुल भूषणाचे आपण भारतीय लोक वारसदार आहोत. ही भूमी श्रीराम श्रीकृष्णाची आणि रामकृष्णांच्या धर्म जागवणाऱ्या आणि स्वातंत्र्याचा स्वाभिमान बाळगून संघर्षाने स्वराज्य खेचून आणणाऱ्या शिवरायांची भूमी.
आज जो पोपट झाला, काय पाऊस पडतोय, सगळे भिजायला झाले. आतमध्ये दर्शन बंद आहे.
हा भोलेनाथ मित्रमंडळ आहे केसरीवाड्याच्या अगदी बाजूला आणि ह्यांनी खूपच सुंदर केदारनाथच्या मंदिराचा देखावा केलाय.
इथे आता गेलेलो त्या मंडळाचं दर्शन बंद होतं. पाऊस पण पडतोय, रात्र पण झाली आहे आणि शेवटचे जे दिवस असतात ना मंडळांचे तेव्हा खूप जास्त गर्दी असते. आम्हालाच गर्दी कमी भेटली आहे दोन कारणांमुळे, कारण की स्टार्टिंगचे दिवस आहेत आणि दुसरं म्हणजे पाऊस.
तरीसुद्धा आम्ही एबीसी चौकामध्ये गाडी लावली आणि मनात थोडीशी आशा ठेवली आणि म्हटलं जेवढे काही मंडळांचं दर्शन सुरू असेल तिथे जाऊन दर्शन घ्यायचं.
बघा असे डेकोरेशन तर आहेत सगळीकडे, पण आता पावसामुळे कदाचित बंद आहे.
एबीसी चौकातून पुढे आला की तुम्हाला असे छोटे छोटे खूप सारे मंडळं दिसतील ज्यांची इतक्या सुंदर मूर्त्या आहेत ना दर्शनासाठी.
आता आम्ही आलेलो आहोत श्री तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. हा आहे पुण्यातील दुसऱ्या मानाचा गणपती. चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात.
आता पुण्यातले हे जे मानांचे पाच गणपती आहेत ना, ज्यापैकी तांबडे जोगेश्वरी हा दुसरा मानाचा गणपती आहे. इथे तुम्ही बघाल तर डेकोरेशन एकदम सिम्पल असतं आणि पण आपल्या बाप्पाची मूर्ती एकदम सुंदर असते, पण डेकोरेशन सिम्पल अँड एलिगंट खूपच छान असतं. आता जशी जशी रात्र होत चाललेली ना तशी गर्दी अजून वाढत चाललेली आणि तुम्ही इथे बघू शकता की किती गर्दी अचानक जमायला लागलेली.
हे बघा किती लोक आलेत आज दर्शनाला आणि पावसामुळे आमच्यासारखेच सगळ्यांचे झालेत अपेक्षा भंग, अशी नमिता बोलते. आणि खरी गोष्ट आहे, सगळं काही बंद बंद. तसं खाऊ वगैरे चालू आहे तसं. इथे आहे ना बुधवार चौकमध्ये आहे मा वैष्णव देवीचं मंदिराचं हे बांधलंय, डेकोरेशन केलंय आणि आतमध्ये संपूर्ण पाणी भरलंय. चला बघूयात आतमधून कसं डेकोरेशन. गुहा बनवली आहे संपूर्ण व्यवस्थित. सध्या प्लॅन कॅन्सल आहे, बाकीचं फिरून मग पाय सगळे वरपर्यंत ओले झाल्याच्या नंतर मग फिरू कसे शकणार, म्हणून आता प्लॅन कॅन्सल. आता आपण जात आहोत श्रीमंत दगडूशेठ सार्वजनिक गणपती ट्रस्ट पुणे. हे बघा, आणि दगडूशेठचं दर्शन घेतलं की एकदम प्रसन्नता वाटतंच, त्यामुळे मी एक्साइटेड आहे दगडूशेठचं दर्शन घ्यायला. शपथ लांबूनच बघा.
छान वाटतं, खूपच छान वाटतं. ज्यांना कोणाला माहिती नाही, जे गणपतीचं तिथं मंडळ बसतं, गणपती इथून, हे बघा, गणपती इथून हलवून तिथे मंडळात बसवतात सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी. आणि साधारण गणेशोत्सव संपेपर्यंत तिथेच असतो गणपती आणि नंतर परत इथे येऊन बसवतात. म्हणजेच अं, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं विसर्जन असं काही होत नाही. ह्या वर्षीचं डेकोरेशन बघा दगडूशेठ हलवाई मंदिराचं. तिथे जसं लिहिलंय पद्मनाभ स्वामी मंदिर केरळ, केरळचं मंदिराचं डेकोरेशन केलं इथे आणि खूपच सुंदर वाटतंय ॲज युजल, खूप छान आहे. आणि दरवर्षीच दगडूशेठ हलवाई मंदिर खूपच सुंदर असतं डेकोरेशन.
तर लाईनीमध्ये ह्या वारकऱ्यांचं भजन ऐकत ऐकत शेवटी आम्ही दगडूशेठ हलवाई बाप्पांच्या एकदम जवळ पोचलो आणि तिथे जातात इतकं भारी वाटलं ना, कारण की बाप्पांची मूर्ती खूपच सुंदर आहे आणि हिला बघताच मन खूपच जास्त प्रसन्न होतं.
तर आता आम्ही आलेलो आहोत हुतात्मा बाबू गेणू मंडळाच्या इथे आणि तुम्हाला जर अ, माहिती असेल तर इथे नवस पण करतात, म्हणजे कॉईन टाकतात. मध्ये नेहमी पाण्याचं बनवलेलं असतं आणि तिथे आपला कॉईन टाकतात. चला तुम्हाला ते सुद्धा दाखवते. आणि ह्या वर्षीचं डेकोरेशन खूपच सुंदर आहे, खूपच कलरफुल आहे, म्हणजे इतकं सुंदर वाटतंय ना. दरवर्षी असा इच्छापूर्ती कलश ठेवलेला असतो आणि प्रत्येक अ, जे कोणी असतं ते असा कॉईन टाकतात. हे बघा, हा दादा टाकतो.
म्हणजे कन्सेप्ट बेसिक आहे की तुमचं जर कलशात कॉईन गेला तर तुमची इच्छा पूर्ण होणार आणि नाही गेला तर कदाचित नाही.
इथे एकानंतर एक सगळेच कॉईन टाकतायत अ, इच्छापूर्ती कलशामध्ये. आणि एक ती लेडी होती, तिने जोपर्यंत कॉईन आत जात नाही तोपर्यंत कॉईन टाकले, दहा बारा कॉईन टाकले जोपर्यंत कॉईन जात नाही आतमध्ये. तर आपण आशा करूयात की गणपती बाप्पा सगळ्यांच्याच इच्छा पूर्ण करो, कारण की सगळ्यांची छोट्या मोठ्या इच्छा असतात आणि खूप श्रद्धेने दर्शनाला सुद्धा येतात. तर गणपती बाप्पा करो सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो.
हे मंडळ प्रत्येकच वर्षी खूपच सुंदर देखावे उभारतं आणि ह्या वर्षी ह्यांनी मैसूर पॅलेसचा देखावा उभा केलेला आहे. तुम्ही बघू शकता हुबेहूब मैसूर पॅलेस वाटतंय की नाही.
कसलं डेकोरेशन केलं बघा, किती सुंदर डेकोरेशन केलं.
आणि ह्या मंडळाचं फक्त डेकोरेशनच नाही तर बाप्पांची मूर्ती पण खूप सुंदर आहे आणि एकंदरीत इथला मॅनेजमेंट पण खूप छान आहे. तुम्हाला इथे जराही धक्काबुक्की वगैरे काही होत नाही. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
म्हणजे मी दरच वर्ष, माझं हे तिसरं की चौथं वर्ष आहे आणि मी आवर्जून ह्या मंडळात येतेच येते. आणि खूप असं ओपन ओपन आहे, त्यामुळे जास्त गर्दी पण होत नाही. म्हणजे मॅनेजमेंट छान आहे या मंडळाचं.
ना पुढे ढकलाढकली करतात नाही काय, आणि खूपच छान वाटतं.
चला आता जाऊयात पुढची मंडळ बघायला.
आता तीन चार मंडळांचं दर्शन तर आम्ही घेतलंय. अं, एक मानाचा गणपती घेतलाय, दगडूशेठ हलवाईचं घेतलं आणि एक दोन मंडळांचे अजून घेतलंय. आता पुढे अजून निघालोय आणि आता पण तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी गर्दी वाढली आहे आणि वातावरण पण साडेबारा झालेत आणि वातावरण आता जागृत झालं, म्हणजे लोक जागायला लागलेत कारण की पाऊस कमी झाला. मग अशी पाऊस जरा जास्त होता, आता पाऊस कमी झाला, त्यामुळे भरपूर लोक पण दर्शनाला येत आहेत. आता छान वाटतंय, आता माहोल वाटतंय संपूर्ण मला. आणि मुळातच पुण्यातले गणपती खूप जास्त आवडतात, कारण की तुम्ही बघितलं ना तर जिकडे तिकडे सांस्कृतिक कार्यक्रम चालू असतात. आता दगडूशेठ हलवाईलाच्या इथे गेलेलो तर तिथे भजन चालू होतं, तिथे टिळकांचा हे चाललं की गणेशोत्सव सुरू कसं झाला ह्याचं अं, सादरीकरण चाललेलं. तर ह्या सगळ्या कारणांमुळेच मला पुण्यातले गणपती जास्त आवडतात अं, आणि खूपच छान भारी वाटतात. आता आम्ही निघालेलो आहोत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट, हे बघा. आणि मागच्या वेळेस पण आलेलो, हा बघायचा, मागच्या वेळेस पण आलेलो. आणि हा आहे कागदाचा गणपती, म्हणजे कागदापासून बनवतात आणि सुंदर तर खूपच आहे. पहिलं दर्शन घेऊयात आणि मग ह्या वाड्यात येऊयात.
आता जर तुम्हाला माहिती असेल तर इथेच साजरा झालेला अखंड हिंदुस्थानातला पहिला सार्वजनिक गणेशोत्सव. ह्या सार्वजनिक मंडळाची स्थापना ब्रिटिश विरुद्ध लढ्यात खूपच महत्त्वाची ठरली. म्हणूनच इथली मूर्ती देखील राक्षस रूपी इंग्रज आणि क्रांतिकारी रूपी गणपती अशा प्रकारची आहे. इको फ्रेंडली गणेशोत्सव ही कन्सेप्ट नवीन जरी असली तरी ह्या मंडळाच्या स्थापनेपासूनच ह्या बाप्पांची मूर्ती ही लाकडी भुसा आणि कागदाच्या लगद्यापासून बनवली जाते.
तर आता आपण आलेलो आहोत मानाच्या तिसऱ्या गणपती. हे बघा, गुरुजी तालीम मंडळ. काम चालू असेल का काहीतरी अडथळा आला असणार आहे, त्याच्यामुळे ते परत व्यवस्थित करताना दर्शन पण केलं. हे बघा, गुरुजी तालीम मंडळ, मानाचा तिसरा गणपती.
आणि ह्या वर्षी ह्या मंडळाने साकारलेला आहे काशी विश्वनाथ मंदिराचा देखावा.
हा आहे मानाचा चौथा गणपती, तुळशीबाग महागणपती. आणि ह्यावेळेस डेकोरेशन ह्यांचं खूपच छान आहे. आज जाऊन दाखवते तुम्हाला.
आणि आतमध्ये येताच इतकं सुंदर वातावरण तुम्हाला सांगते. आणि ह्या वर्षी ह्या मंडळाने उभारलेलं आहे मथुरेतील वृंदावन. आणि इथे बाप्पांच्या चेहऱ्यावरचा तेज बघा, किती छान वाटतं, किती प्रसन्न वाटतं बाप्पांकडे बघून.
काय सुंदर डेकोरेशन केलंय बघा, एकच नंबर.
आणि हो, सर्व मानांच्या गणपती बाप्पांपैकी तुळशीबागच्या महागणपतीचं डेकोरेशन खूपच वेगळं आणि सुंदर केलं होतं.
आता आम्ही आलेलो आहोत मानाच्या पहिल्या गणपतीला आणि इथे मोस्टली आर जे सोनालीचा शो असतो चालू. बघूयात, लास्ट टाइम तर ती भेटलेली मला इथे, बघूयात आत्ता पण आहे की नाही. एवढ्या रात्रीचं काय माहिती असेल.
दीड वाजलाय, दीड. श्री कसबा गणपती.
आणि ह्या वर्षी ह्या मानाच्या पहिल्या गणपती बाप्पांच्या मंडळाने उभारलेला आहे पालीच्या बल्लाळेश्वर मंदिराचा हुबेहूब देखावा. आम्ही त्याच बाजूला गाडी लावल्यामुळे पहिला मानाचा, दुसरा, तिसरा आणि चौथा गणपती केला आणि मग कसबा गणपतीजवळ आलो. तुम्हाला जर सिक्वेन्समध्ये करायचं असेल तर पहिला कसबा गणपतीचं दर्शन घेऊन मानाच्या नंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या चौथ्या गणपतीला जाऊ शकता.
आत्ता वाजलेत रात्रीचे दोन आणि इथे पब्लिक बघा किती सारी गर्दी आहे, म्हणजे भरपूरच गर्दी आहे. आणि आमचे मानांचे चार गणपती झालेत, आता शेवटचा केसरीवाड्याचा राहिला आहे आणि एक दोन अजून मंडळ आम्ही बघणार आहेत, म्हणजे शनिपार वगैरे बघणार आहे. आणि राजाराम मित्र मंडळाचा मागच्या वर्षी खूप छान देखावा होता, तिथे पण जाऊन बघणार आहे की ह्या वर्षी काय आहे. तर आता बऱ्यापैकी फिरलं आणि थोडंफार राहिलं. हेच आहे राजाराम मित्र मंडळ. पण राजाराम मित्र मंडळाला आलेलो खूप अपेक्षेने की काही लास्ट इयर, कारण की खूप छान होता आणि ह्या वर्षी काय त्याचे अपडेट्स नव्हते, रील्स नव्हते, पण तिथे काहीच नाही आहे ह्या वर्षी. गणपती बाप्पा ठेवलेत पण डेकोरेशन असं काही केलं नाही. हे बघा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला बघू तरी, जाऊया ना पण की नको. शनिपार मित्रमंडळ लास्ट टाइम यांनी वृंदावनचा देखावा उभा केलेला, इतका सुंदर होता. आणि आता दुसराच दिवस आहे आणि लाईन बघा दर्शनासाठी शनिपार मित्र ट्रस्टला. तर थांबावं की नाही चाललाय प्रश्न. हे बघा,
जाऊ की नको म्हणता म्हणता मी पण साधारण अर्धा पाऊण तास लाईनमध्ये दर्शनासाठी थांबलेली आणि खूप उत्सुकता होती की आतमध्ये काही देखावा ह्या वर्षी नक्की ह्यांनी केला आहे. ह्या वर्षी ह्या मंडळाने उभारलेला आहे जलमय द्वारकेचा देखावा.
लास्ट टाइम पण आहे ना ह्याच मंडळाने वृंदावनचं डेकोरेशन केलेलं आणि ह्यावेळेस द्वारकेचं केलं आहे आणि असलं सुंदर केलं, असलं सुंदर केलं आहे आणि फुल वाईब आतमध्ये, वातावरण खूप छान, थंडगार एकदम छान. मला दिसत नसेल इथे काय. हे बघा मस्त इथे कृष्ण झोपलेलं आहे, किती छान वाटतंय. शनिपार मित्रमंडळाचं डेकोरेशन मला एकंदरीतच खूप जास्त आवडतं, खूपच जास्त. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि एकदम आहे ना वाईब आहे इथे, वाईब आहे संपूर्ण, म्हणजे थंडगार वातावरण केलंय, मस्त म्युझिक लावली आहे, खूप छान वाटतं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, किती छान वाटतं बघा. वरती बघा हे संपूर्ण स्क्रीन लावले ह्यांनी, केवढी मोठी स्क्रीन लावली वाईब द्यायला संपूर्ण द्वारकेची. किती छान वाटतं, किती छान वाटतंय, खूपच छान, खूपच छान.
बेसिकली लास्ट इयर ह्यांनी खूपच छान वृंदावनचं डेकोरेशन केलेलं आणि त्याच्यामुळे खूप हाईप पण आहे. ह्यावेळेस पण खूप छान केलंच आहे द्वारकेचं. आणि नोविता आली नव्हती कारण की तिला कंटाळा आलेला, पण वाईब आहे आतमध्ये, म्हणजे डेकोरेशन नॉर्मलच केलं आहे पण वाईब आहे. आता सगळ्यात शेवटी आलो आम्ही पाचव्या मानाच्या गणपतीला, ते म्हणजे केसरीवाडा केसरी गणेशोत्सव मंडळ असं म्हणतात टिळकांनी सुरू केलेलं आणि हे खूपच सुंदर आहे. मानाचा पाचवा गणपती आहे. की टिळकांनी जेव्हा गणेशोत्सव चालू केलेला ना तेव्हा ह्या ठिकाणाहून चालू केलेला आणि तीच परंपरा त्यांचे वंशज पुढे चालवतात. हे बघा, टिळकांची प्रतिमा पण आहे आणि ते गणपती बाप्पा.
आणि पुण्यातले सगळे यंगस्टर्स जे कोणी रात्रीच्या दर्शनाला येतात त्यांच्यासाठी ही परफेक्ट रेस्टिंग स्पेस आहे, कारण की ते भरपूर जागा आहे आराम करण्यासाठी. आणि जास्त करून सगळेच जण मानाचा पहिला गणपती म्हणजेच कसबा गणपतीचं दर्शन घेऊन केसरीवाड्याला सगळ्यात शेवटी येतात आणि शेवटी ह्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतात.
तर आता हा शेवटचा मानाचा गणपती केला आणि आता आपण निघालो आहोत घरी. आणि असा काही होता ह्या वर्षीचा पुण्यातला गणेशोत्सव. तसं खरं सांगायला गेलं तर ना मागच्या वर्षी मी ह्यापेक्षा खूपच सुंदर देखावे बघितलेले, जे राजाराम मित्र मंडळाचं पण सांगितलं आणि शनिपारचा पण मागच्या वर्षीचा देखावा मला खूप जास्त आवडलेला. ह्या वर्षीचा पण छान आहे, पण मागच्या वर्षी खूप माहोल होता मला असं वाटतंय. आणि चौका चौकात खूप सारे नाटकं मागच्या वर्षी होते. आणि ह्या वर्षी मी तुम्हाला सांगायला गेली तर जेव्हा शेवटचे तीन चार दिवस उरलेले असतात ना तेव्हा तुम्हाला चौका चौकात नाटकं दिसतात, कारण की ते उशिरापर्यंत चालू असतात. स्टार्टिंगला ते उशिरापर्यंत नसतात, त्याच्यामुळे आत्ता नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट, पहिली गोष्ट ही झाली. आणि दुसरी गोष्ट, ह्या वर्षी भरपूर पाऊस आहे, त्याच्यामुळे बरंचसं झाकून वगैरेच ठेवलेलं आहे. पाऊस पडलं की कसं स्ट्रीट नाटक किंवा काय करणार आणि पब्लिक पण पावसात कसं थांबणार, तर हे दोन गोष्टी आहेत ह्या वर्षी मला वाटतंय. पण माहोल तसाच आहे, लोकांची एनर्जी तशीच आहे. आणि ह्या वर्षी मी बघते ना, आता फक्त पुण्यातून नाही तर बरेच लोक मुंबईहून आलेले आहेत दर्शनासाठी आणि खूपच सगळे एक्साइटेड आहेत सगळ्या बाप्पांचं दर्शन घ्यायला. मानांचे गणपती असो, शनिपार असो, तर हे सगळ्या गणपतींना दर्शनाला नक्की या आणि इथले देखावे बघा. आणि आपण जे दुसऱ्या बाजूला बघतो मुंबई किंवा इतर ठिकाणचे गणेशोत्सव आहे त्याच्या खूप त्याच्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने पुण्याचे गणपती साजरे होतात आणि सांस्कृतिक पद्धतीने संपूर्ण आणि खूप छान असतात. तर तुम्ही आवर्जून नक्की बघायला या. आणि मुंबईला सुद्धा छान छान आपले गणपती बसतात. लालबागचा राजा झाला, चिंचपोकळी झाला, काळा चौकीचा झाला, तिथे पण दर्शनाला या. तर बोला गणपती बाप्पा मोरया. आणि आता मी तर माझ्या गावी जाणार आहे गणपती बाप्पासाठी आणि गौराईंसाठी. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी पुण्याला दर्शनाला यायचा विचार करत असेल त्यांच्यासोबत शेअर करा, जेणेकरून समजेल की ह्या वर्षीचे डेकोरेशन्स कसे आहेत, कुठे अगोदर गेलं पाहिजे आणि कुठले दर्शनं पटापट घेतली पाहिजेत आणि गर्दी चुकवली पाहिजे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Ramakrishna Hari. Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
Bye, good night. आता वाजले तीन, आम्ही जातो झोपायला. बाय.